नमस्कार. पावसाळा जवळ आला, उन्हाळा संपत आला की निसर्गाचं जे ट्रान्सफॉर्मेशन असतं उन्हाळ्यापासून पावसाळ्यामध्ये ते खूप सुंदर अगदी <laughs> असतं. आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी म्हणजे भरपूर रानभाज्या मिळतात आणि रानमेवा मिळतो. तर आज एक वेगळी स्पेशल रानमेवा म्हणता येईल त्याला, भाजी त्याची करत नाही, त्याला म्हणतात वळकंद. हे जंगली कारंदे असतात, असा वेल असतो आणि त्या वेलाला लागणारी अशी फळ नाही म्हणता येणार त्याला, पण बहुतेक ते खोड असतं. तर ते जे कारंदा असतो त्याला जेव्हा त्याला जेव्हा आपण सोलतो त्यावेळेला आतमध्ये काटे असतात, त्याच्या सालाच्या आत म्हणजे फळाच्या आत गेलेले ते काटे असतात. आणि जे गोडे कारंदे असतो जे आपण लावतो, लागवड करतो, त्याला त्याची खीर किंवा त्याची भाजी उकडून नुसते खायला हे सुद्धा खूप छान लागतात. पण हे जे कारंदे आहेत जे आता शंकर तुम्हाला मागे काढताना खणताना दिसतोय, हे वळकंद म्हणतात आणि हे कडू कारंदे असतात, हे जंगलात असतात फक्त. तर ह्याचे कांद जे असतात ते आत्ताच मिळतात. जमिनीच्या आतमध्ये ह्याचा हा कांद असतो आणि ह्याला हा आलेला त्याचा नवीन कोंब आहे किंवा ताणा आहे. वळकंद आणायला म्हणजे एक पहाराही लागते छोटीशी टोपली आणि तो ओळखणारा माणूस. हा वळकंदाचा ताणा आहे. हा चॉकलेटी हिरवट रंगाचे असे असे मार्किंग्ज असतात. आता जाड ताणा दिसतोय. हा जर पातळ ताणा असेल तर तो पातळ ताणावाला आपण खणत नाही, कारण त्याचा मग खालचा वळकंद खूप लहान असतो.
तो पहिल्या वर्षी राहतो, तो कुजून जातो आणि त्याला नवीन येतो तेव्हा तो ताना थोडा जाड येतो आणि मग मोठा होतो आणि तेव्हा तो आपल्याला नवीन कांद भेटतो.
अच्छा, हां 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 हा जुना कांदा आहे.
जुना कांद कुजतोय असा. हां, आणि हा त्याला नवीन आलेला आहे.
अच्छा, हा नवीन कांदा आलेला आहे.
त्याची कुडी राहिली तर येतो, नाहीतर वरती जाऊन त्याला लहान लहान कांदे येतात, वळी कांदा असे भाजतात त्याला फळं, तो खाली पडून त्याचे ते नवीन उगवतात.
हां हां आणि कुडी म्हणजे काय?
कुडी म्हणजे त्याला फुटी येते ती.
हां, अळकुडी आपण म्हणतो तशी.
हो, आलूकोडी. पानं आली का त्याला मुळं जास्त होतात आणि जमिनीला पकडून राहतात, त्याच्यामुळं ते चवीला नसतो, जुनं होतो तो.
पावसाळ्याच्या सुरुवातीला हे असं जंगलात फिरायचं आणि भरपूर रानभाज्या आणि वेगवेगळ्या रानमेवा गोळा करायचा आणि मग नंतर घरी आणून त्याची भाजी खायची. <laughs> हे एक अतिशय खूप असं इंटरेस्टिंग आणि खूप छान काम असतं जे आम्हाला सगळ्यांना खूप आवडतं. आणि आमच्या इथे जे पाहुणे येतात कृषी पर्यटनसाठी त्यांनासुद्धा आम्ही हा अनुभव देतो. आज आपण आता वळकंद करायला घेतलेले आहेत. सोलणं हे काम जरा किचकट असतं, आपल्याला चुलीवरती सोडायला लागतात, हे त्याचं वैशिष्ट्य असतं, कारण त्याला तो स्मोकी फ्लेवर जो असतो तो एक यायला लागतो, बार्बेक्यू स्मोकी फ्लेवर. ते समोर दिसतंय ते आमचं घर आहे आणि ह्या इथे अंगण क्रॉस केलं की हे शंकर आणि पार्वतीचं घर आहे. त्यांची ही छान अशी टुमदार केलेली चूल आहे. इथे त्यांनी पावसाळ्याची फाटी इथे रचून ठेवलेली आहे आणि ह्या चुलीवरती आपण आता ते वळकंद ते शिजवणार आहोत. आधीपासून आपण पाणी उकळायला ठेवलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण ते वळकंद सोडायचे हळूहळू.
सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे ही की चुलीतली राख त्याच्या त्याला लागते आणि ती सुकी राख आता आम्ही ठेवून दिलेली असते. त्याचा कडूपणा असतो ते राख घातल्यामुळे तो कमी होतो.
आता हे उकळवायचं दोन तास, त्याच्यानंतर झाकून ठेवायचं.
हम्म. हम्म.
सकाळी उठल्यावर ते चांगलं धुवून स्वच्छ करून खायचं.
<laughs> आणि मग मीठ घालून उकळायचं.
मीठ घालून उकळायचं.
<laughs> तर मंडळी, वळकंदाचा आपण हा प्रवास बघितला. त्या वळकंदापासून असा बनण्यासाठी त्याला जवळ साधारणपणे तीन दिवस लागतात. तीन दिवसाचा प्रवास करून ज्यावेळेला ते येतात त्यावेळेला ते अप्रतिम अशा एक स्पेसिफिक चवीचे, युनिक असते. उपासाला दिवाळीच्या वेळेला फराळाच्या बरोबर हे इथे आमच्या भागामध्ये हमखास खाण्याची पद्धत आहे. गोड चहाबरोबर हे वळकंद खातात. जंगलात वळकंद शोधायचे कसे हे सगळं मी सांगितलेलं आहे, पण तरीही जोपर्यंत आपल्याला नक्की माहिती नाही आहे की हे नक्की वळकंद आहेत तोपर्यंत कोणताही कांद खणून असा जंगलातनं खाणं अजिबात सेफ नसतं. वळकंद एकदा जंगलातनं मिळाल्यानंतर त्याची पुढची प्रोसेस कशी करायची हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि ती प्रोसेस फॉलो करायला बिलकुल अजिबात हरकत नाही. पण वळकंद जंगलात जाऊन शोधणं आणि त्याची बरोबर ओळख पटणं हे बाकी माहितगार माणसांनीच करणं योग्य आहे, किंवा त्या तुम्हाला त्याची ओळख नक्की पटणं हे तरी गरजेचं आहे.